नमस्कार मंडळी, आज आपण परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील अ, कासापुरी अ, येथील शांताबाई नखाते विद्यालयामध्ये आलेलो आहोत आणि इथं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरलेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये कोणते कोणते प्रोजेक्ट, कोणते कोणते प्रयोग आणि अजून काय काय नवीन आलेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमधील कोणता प्रोजेक्ट किंवा कोणता प्रयोग तुम्हाला आवडला आम्हाला शेवटी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपण एक एक प्रयोग आता डिटेलमध्ये पाहूयात.
नमस्कार, माझे नाव विशाखा हनुमान नकाते. शाळेचे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राशाला हातगाव बुद्रुक. अ, तर आम आज आज आम्ही सा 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 सांड सांडपाणी प्रक्रियाचे अ, सांड सांडपाणी प्रक्रियाचे प्रोजेक्ट केलेले आहे. तर हे पाणी अ, दूषित पाणी फॅक्टरी म फॅक्टरीमधलं पाणी दूषित असे याच्यामध्ये बाहेर पडणार व ते स्वच्छ होणार. तर पण ते पाणी आपण कार वॉशिंग, गार्डनमध्ये वापरू शकतो, पण पाणी उजे राहू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये बॅक्टेरिया राहू शकतात. तर प पाणी पाणी हे
आपण याच्यामध्ये मोठे मोठे स्टोन टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा छोटे याच्यामध्ये कोळशे टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये खाली रेती टाकलेली आहे आणि खाली का कॉटन टाकलेला आहे. कॉ इथं स शुद्ध पाणी होऊन तिथं खाली जातं आणि आपण हे पाणी पि पिण्यायोग्य नाही आणि आपण हे पाणी गार्डनला वापरू शकतो किंवा कार वॉशिंगला वापरू शकतो.
सांडपाण्याचे तीन प्रकार असतात. पहिला प्रकार अ, द्वितीय, दुसरा प पहिला प्र प्रकार प्रथम, दुसरा प दुसरा प दुसरा प दुसरा प्रकार द्वितीय व तिसरा प तिसरा प्रकार तृतीय. सांडपाण्याचे तीन ती तीन प्रकार असतात.
माझे नाव प्रतीक्षा प्रकाश भोसले. इयत्ता आठवीत मी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथरगव्हाण खुर्द. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाणी वितरक, ज्यामुळे आपल्याला बरेच आज आजार होतात. त्यामुळे मी हे हे केल पाणी वितरक हे तयार केले आहे मॉडेल, जेणेकरून की आपल्याला दुसरे आजार कोणचे होणार नाहीत, आपण लवकर बरे होऊ. फिल्टर हे वगैरे असण्यापेक्षा हे पण छान आहे. याचा वापर जेवढे पाणी आपल्याला हवे तेवढेच लागते आणि पाणी हे खूप सांडवतात ना, म्हणून हे जेवढे हवे तेवढेच पाणी पाहिजे. हे त्याच्यामुळे हे खूप सोपे आहे आणि हे चांगले पण आहे.
माझे नाव योगेश्वरी केशव भोसले. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पात्रगावन खुर्द. हे ठिबक संचलन ठिबक संचलनामुळे तीस ते ऐंशी टक्के पाण्याची बचत होते. बचत झालेले पाणी आपण दुसऱ्या क्षेत्रात पण वापरू शकतो. काही काही लोकांना खेड्यामध्ये सवय असते मोटर लावायची आणि फिरायला जायचे. फिरायला गेल्यामुळे पाणी पाणी जमिनीवर बहात्तर टक्के आहे. जे पाणी हे होतं, पाणी खूप वायाला जातं. हे ठिबक संचलनामुळे पाणी वाया वायाला जात नाही. हवे तितकेच पाणी, कमी पाण्यात जास्त शेती येते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा हनुमान भोसले. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पात्रगाव खुर्द. माझ्या प्रयोगाचे नाव आहे जलचक्र. जलचक्र आपल्या पृथ्वीवर जे दिसते ते ते म्हणजे जलचक्र. जलचक्रामध्ये हवा, पाणी, वायू यांचा समावेश आहे.
सूर्याच्या किरण, अतिनील किरण हे पाण्यात पडल्यास त्याच्यातील त्यामुळे पाण्याचे बाष्पीभवन होते व ते आकाशात जाते. आकाशात त्याचे ढग तयार होतात. त्यांना थंड हवा लागताच पाण्याचे द्रवात रूपांतर होते व द्रव जड असल्यामुळे ते पाणी जमिनीवर येते. जमिनीवर आलेले पाणी हे जमिनीत मुरते व ते तलाव, नदी, समुद्रात यामध्ये जाते व ही प्रक्रिया अशीच वर्षानुवर्ष चालत राहते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव क्रांती भागवत काटे आहे. इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिपप्रा शाळा पात्रगाव खुर्द आहे. विद्युत घंटा घंटाचा वापर, इलेक्ट्रॉनिक मॅग्नेशनचा वापर झाल्यामुळे ऊर्जा कमी लागते. घराबाहेर आलेल्या पाहुण्यांची आपल्याला जाणीव होते. घराबाहेर आलेल्या पाहुण्यांची आपल्याला जाणीव होते. व विद्युत प्रवाह सुरू झाल्यामुळे आवाज निर्माण होतो. सु घराची सुरक्षता वाढते. व वापरण्यासाठी सोपे व स सरळ ख साध्या खर्चाचे आहे.
बोल बोल.
नमस्कार, माझे नाव करण दोगलबे. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळा बोरगव्हाण. आम्ही आम्ही आमच्या प्रयोगाचे नाव आहे प्राण्यांची सुरक्षा. प्राण्यांची सुरक्षा ही आपल्या भारत देशासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण ज वन्यजीव पा प्राणी नष्ट होताना दिसत आहेत. त्यामुळे जेव्हा प्राणी रोडवर येतात तेव्हा ते रोड क्रॉस करत असताना त्यांचा ॲक्सिडेंट होतो. त्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट बनवला आहे. या प्रोजेक्टमध्ये प्राण्याच्या गळ्यामध्ये एक बेल्ट असणार आहे आणि या बेल्टमध्ये रेडियम नावाची किट असणार आहे आणि या रेडियम किटने ट्रान्समीटरला मॅसेज पोहोचतो आणि ट्रान्समीटरला मॅसेज पोहोचल्यानंतर सिग्नलमधील लाल लाईट लागतो व बजर वाजतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव हर्षा नारायणराव फासटे आहे. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव शांताबाई नकाते विद्यालय कासापुरे आहे. मा माझ्या प्रयोगाचे नाव रोबोटिंग हात. रोबोटिंग हात ज्या ज्या व्यक्तींना ज्या व्यक्तींना ज्या व्यक्तीचे हा ज्या व्यक्तीचे हात अपंग हात अपंग किंवा अर्धांगवायू यासारख्या आजारावर रोबोटिंग हात हे वरदानच आहे. रोबोटिंग हात ज्या ज्या व्यक्तीकडे ज्या व्यक्तींचे हात किंवा अर्धांगवायू यासारख्या आजारावर रोबोटिंग हात हे वरदानच आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडी येथून श्रुती बापूराव शिंदे इयत्ता सातवीची विद्यार्थिनी येथे आलेली आहे. आमच्या प्रयोगाचे नाव आहे नैसर्गिक शेती. नैसर्गिक शेती नैसर्गिक शेतीचे अनेक फायदे आहेत, कारण की आता आपण पाहत आहोत की रासायनिक शेतीमुळे अनेक अनेक आजार होत आहेत, जसे की कॅन्सर हे आजार होत जास्त तर रासायनिक शेतीमुळेच होत आहेत. त्याचबरोबर आम्ही गाई म्हशींच्या शेणापासून किंवा पालापाचोळ्यापासून शेणखत नि गांडूळ खत निर्मिती किंवा शेणखत निर्मिती हे पण केलेले आहे. आणि आम्ही जीवामृत ही हे एक र एक हे केलेले आहे. नंतर आम्ही येथे नैसर्गिक शेतीपासून अनेक रोपटे हे लावलेले आहेत. हे हे आपण त्यावर शिंपडू शकतो किंवा फवारणी करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रेणुका भारत आढाव. इयत मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर या शाळेतून आलेली आहे. मी इयत्ता सातवीच्या वर्गात शिकते. आमच्या प्रयोगाचे नाव आहे नैसर्गिक शेती. यामध्ये आम्ही विहीर विहीर, शेत, घर, बैल बैलजोड आणि धान्य व शेणखते वगैरे ठेवलेलं आहे. या शेतीमध्ये नैसर्गिक शेती म्हणजे अशी शेती जिथे निसर्गावरून वापरता निसर्गातील वस्तू वापरतात. आता आजकाल आजकाल लोक रसा जास्त पीक यावं म्हणून रसायनांचा वापर करतात. ते आपल्यासाठी चांगले नाही. रसायनामुळे आपल्याला अनेक अनेक रोग होतात आणि रासायनिक खतही वापर वापरायला नाही पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही गांडूळ, शेणखत, गांडूळ खत इत्यादी खते वापरतो आणि कमी पाण्यात येणाऱ्या डाळी वगैरे आम्ही समोर ठेवलेल्या आहेत. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर, इयत्ता सातवीची मी विद्यार्थिनी वैष्णवी रोकडे. आमच्या प्रयोगाचे नाव कचरा व्यवस्थापन. या आजकाल आपल्या परिसरात कचरा व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण यासारखे अनेक प्रदूषण वाढत चालले आहेत. कचऱ्याचे आपण तीन प्रकारे वर्गीकरण केले पाहिजे. त्यामधील पहिला प्रकार आहे सुका कचरा. सुका कचरा कचरा गाडीमध्ये टाकावा व ओला कचरा ओल्या कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये टाकून नंतर ओला कचरा मातीमध्ये टाकावा. तो कुजून कुजून कुजल्यानंतर आपण शेतामध्ये टाकून त्याचा खत निर्माण होतो व व सुका कचरा व सुका कचरा डस्टबिनमध्ये टाकून नंतर त्याचा कारखान्यामधून नेऊन कारखान्यामध्ये नेऊन पुनर्वापर करावा. सुक्या कचऱ्यापासून पेन्सिल, वही यासारख्या अनेक वस्तू होतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे सृष्टी संजय तानक. मी वर्ग आठवीतून आलेली आहे. तर आमच्या प्रयोगाचे नाव आहे आरोग्यदायी वनस्पती. तर आमची आरोग्यदायी वनस्पती आहे तुळस. तुळस म्हणजे पवित्र आणि आयुर्वेदिक वनस्पती आहे. आयुर्वेदात तर तुळशीला फार महत्त्वाचे स्थान आहे. जर दररोज सकाळी तुळशीची दोन तीन पाने खाल्ल्यास आपली स्मरणशक्ती वाढते, शक्ती वृद्धिंगत होते. तसेच आपल्या शरीरात विषाणू जमा होतात, जे स्वच्छ करणे आवश्यक असते, ते विषाणू तुळस ही स्वच्छ करत असते.
तर आमची दुसरी वनस्पती आहे कोरफड. कोरफड नियमितपणे कोरफडीच्या रसाचे सेवन केल्याने दातांचे आरोग्य सुधारते. तसेच कोरफडीच्या रस रसाचे सेवन केल्याने आपला लठ्ठपणा तसेच वजन कमी करायचे असेल तर यासाठी कोरफड अतिशय फायदेशीर असते. कोरफड कोरफडीचा कोरफडीचा वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. तसेच जर कोरफडीमध्ये amino acid, vitamin K, vitamin C असे इत्यादी घटक असल्यामुळे कोरफडीच्या रसाचे सेवन केल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. धन्यवाद.
आमचा प्रयोग आहे वर पाणी वरवडणारी मोटर. काही काही राज्यामध्ये, जसे की राजस्थान यासारख्या राज्यामध्ये पाण्याची कमतरता कमी असल्यामुळे सायन्स एवढे पुढे गेले आहे की आता त्यांनी एक मोटरीचा शोध लावल्यामुळे ते मोटर खूपच पुढे गेलेले आहे. पाणी टाक होईल, फास्ट टाक ना लवकर, अजून टाक पाणी. या अशा प्रकारे मोटर काम काम करते. त्यामुळेच राजस्थान यासारख्या राज्यांना या मोटरीचा खूपच फायदा होऊ शकतो. धन्यवाद.
माझे नाव तेजल नारायण सत्वधर.
माझे नाव दुर्गा परमेश्वर सत्वधर.
आमच्या प्रतिकृतीचे नाव अ, अन्न स्वच्छता आणि आरोग्य. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झरी. अ, आम्ही आरोग्य अन्न आरोग्य आणि स्वच्छता या विषयावर मॉडेल बनवलेला आहे. आपण आपले घर जसे स्वच्छता स्वच्छ ठेवतो तसे आपण आपला परिसरही स्वच्छ ठेवला पाहिजे. त्यामुळे रोगराई पसरणार नाही, आपल्या श आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम होणार नाही. आपण नेहमी ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा केला पाहिजे. त्यामुळे मी इथे दोन डस्टबिन लावलेले आहेत. ओल्या कचऱ्यामुळे आपण खत निर्मिती करू शकतो व सुका कचरा आपण रिसायकल करू शकतो. इथे शाळा दाखवलेली आहे. काही विद्यार्थी इथे स्वच्छता करत आहेत. आपण लहानपणीपासून स्वच्छता केली तर आपण मोठ्यापणी भावी नागरिक बनू शकतो. त्यामुळे आपण नेहमी स्वच्छता केली पाहिजे. आपण कोरोना काळात पाहतच होतो की कोरोना आपण कोरोना कहा काळात पाहतच होतो की स्वच्छतेला किती महत्त्व दिले होते. त्याला अनुसरून हा आम्ही मॉडेल बनवलेला आहे.
आपण विचार करतो की कचऱ्याचे महत्त्व काय, तर कचऱ्याचे महत्त्व आहे योग्य कचऱ्या प्रमाणाद्वारे आपण प्रदूषणही टाळतो प्रदूषणही टाळतो आणि इतर मान इतर मानव किंवा सजीवांचे संरक्षण व कल्याण सुनिश्चित करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अर्जुन दत्ता वराडे. आज मी तुमच्यासाठी हा प्रयोग घेऊन आलेलो आहे. या प्रयोगाचं नाव आहे Magnetic levitation pencil हा या, या प्रयोगाचे साहित्य आहे एक पुट्ट्याचा बॉक्स, थर्माकॉल पेन्सिल, दहा रिंग मॅग्नेट आणि एक आईस्क्रीमची काडी इत्यादी. यात आम आम्हाला हा प्रयोग आमच्या विज्ञान श्री श्री अशोक शेळके सरांनी सांगितला. या प्रयोगात पेन्सिल हवेत तरंगताना आपल्याला दिसते, कारण या पेन्सिलवर लावलेले हे चुंबक आणि बॉक्सवर लावलेले चुंबक यात यात सजातीय ध्रुवामुळे प्रतिकर्षण होऊन ती पेन्सिल हवेत तरंगते. तेव्हा या पेन्सिलवर दोन बल कार्य करत असतात, एक म्हणजे चुंबकीय बल आणि दुसरे गुरुत्वाकर्षण बल. या दोन बलांच्या कार्यामुळे पेन्सिल हवेत स्थिर राहते. या पेन्सिलला जर आपण बाह्य बलाचा वापर करून जर फिरवली असता ती पेन्सिल हवेत बराच वेळ फिरत राहते, कारण त्या दोन सजातीय ध्रुव चुंब त्या दोन चुंबकातील सजातीय ध्रुवामुळे ती पेन्सिल गतीने फिरते. उपयोग.
उपयोग या तत्वाचा वापर करून जपान या देशात मॅगलेव ट्रेन तयार करण्यात आली आहे. या ट्रेनमध्ये चाकाऐवजी दोन्ही बाजूनी चुंबक बसवलेले असतात व सजातीय ध्रुवातील प्रतिकर्षणामुळे ही ट्रेन हवेत हवेत ही ट्रेन हवेत तरंगते.
नमस्कार, माझे नाव कल्याणी लक्ष्मण खांडगे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाथरगव्हाण बुद्रुक. सर, आम्ही ही धूप बनवलेली आहे. या धूपमध्ये कोणतेही पदार्थ रासायनिक नाहीत. या धूपमध्ये सर्व पदार्थ मानवनिर्मित म्हणजेच सेंद्रिय आहेत. प्रयोगाचे नाव सेंद्रिय डास प्रतिबंधक. डासांपासून होणारे रोग म्हणजेच पिवळा ताप, रा पिवळा ताप, चिकनगुनिया, डेंगू ताप, झिंका हे आपल्याला रा हे आपल्याला डासांपासून होणारे सर्वसामान्य रोग आहेत. रासायनिक डास प्रतिबंधकामुळे ड्रीस, पॅराबेन्स व सल्फेट यांसारखे हानिकारक रसायने असतात. यामुळे आपल्याला श्वसनाचे विविध आजारसुद्धा होऊ शकतात.
यासाठी आम्ही नैसर्गिक पद्धतीनेही डास प्रतिबंधक तयार केले आहे. ते आपल्याला आजूबाजूच्या पदार्थातून मिळतात. कृती: लिंबाच्या पाल्यातला भुकटा करून त्यामध्ये का कापूर मिक्स केला, गुलाबाच्या पाकळ्या आणि तूप, मोहरीचे तेल हे सर्व मिक्स करून डास प्रतिबंधक अगरबत्ती तयार केली.
डास प्रतिबंधक अगरबत्ती तयार करण्यासाठी ब बनवण्यासाठी वापरलेले साहित्य गोवर, लिंबाचा पाला, कापूर, मोहरी तेल, तूप, गुलाबाची फुलं इत्यादी साहित्य आम्ही वापरले आहे. धन्यवाद.
Afternoon, sir.
Good afternoon, sir.
My name is Akshara Shivaswami.
And my name is Pranjal Maruti Rokade.
And we are going to explain you this project. So, our school name is Kailasavasi Sago Nakhate Madhyamik व Uchcha Madhyamik Vidyalaya Devnandra, and we are class seventh girls. So, this is our project of waste management. So, this is the man who is collecting all the garbage from the farm, and the garbage is
uh, such as the animals' waste, uh, dry leaves, uh, old clothes, papers, et cetera.
And this is the cutting conker. Here are some big stick, uh, big pieces of sticks. They will convert it into small pieces of sticks. The man will throw all the garbage into this tank and it will convert it into manure, and we can use the manure for making
uh, grow the trees, soil fermentation, et cetera.
Thank you, sir.
नमस्कार. बावनवे तालुका स्तरीय अ, स्तरीय स्पर्धेमध्ये आपले सॉरी स्वागत. माझे नाव श्रावणी राजाराम राऊत. मी आता दहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव शांताबाई नकाते विद्यालय, कासापुरी. माझ्या प्रयोगाचे नाव अ, स्वयंचलित पाण्याचा नळ. अ, यासाठी लागणारं साहित्य कार्डबोर्ड, नऊ वोल्टची बॅटरी, ब्रेस रिले, त्यानंतर हे शून्य पॉईंट पाचचा रिले, पाच व्होल्टची बॅट लागणारी मोटर, छोटा पाईप, I R sensor. याचा वापर आपण अ, रुग्णालय, अ, सार्वजनिक ठिकाणी, शाळा, घर इत्यादीसाठी करू शकतो. आणि या I R हे जोडणं I R sensor पुढे हात लावल्यानंतर ॲटोमॅटिक पाणी वर येत चालते. हाताचा संपर्क I R सेन्सरपाशी आला की ते पाणी आपोआप चालू होतं. अ, त्यामुळे अनेक ठिकाणी अ, आपण अ, वापरत असताना आपण नळ चालू करून अ, पाणी घेतो, त्यावेळेस हाताचा संपर्क त्याला आल्यामुळे अनेक अ, प्रकारे जीवाणू, किटाणू त्यावर स्पर्श करतात आणि दुसऱ्या व्यक्तीने हात लावल्यानंतर तेच किटाणू त्या व्यक्तीच्या हाताला होऊन अ, जे असणारा संसर्ग आहे तो पसरत चालतो. आणि याचा उपाय म्हणून आम्ही हा I R sensor बनवलेला आहे. याचा स्पर्श न होताही आपोआप ॲटोमॅटिक चालत राहते. त्यामुळे अनेक प्रकारचं सार्वजनिक ठिकाणी हे वापरण्यात योग्य राहते. धन्यवाद.
Sir, my name is Aftab Sheikh. I am study from Queen's English School. I am make a how to satellite launch into Earth gravity. Satellite is a very important things for G P S, weather and uh, forecasting and even watching T V. How let's see the how to work satellite step by step. The satellite first up and the deep section at the down stage, and second stage the ro- at the top at satellite and rocket is up and deep section throughout the earth and uh, satellite satellite rotate on the earth. Thank you, sir.
Welcome to Math Parks. माझे नाव शिवानी झिंजान. अ, माझ्या शाळेचे नाव जी प प्रशाला हातगाव बुद्रुक. मार्गदर्शक शिक्षकाचे नाव पाटील सर. अ, गणितीय बाग. अ, आपण जसे अ, शाळेसमोर किंवा कुठे एखाद्या हॉटेलसमोर गार्डन असते, अ, तर त्या गार्डनात इतर साहित्य ठेवण्यापेक्षा आपण असे गणितीय साहित्य ठेवू शकतो. गणितीय आज अ, विद्यार्थ्यांना जर गणित हा विषय काढला तर डोक्याला टेन्शन येते. हे टेन्शन कमी करण्यासाठी या बागच्या साहाय्याने आपण बागमध्ये जर गणितीय वस्तू ठेवल्या अ, की अ, किंवा गणितीय खेळ ठेवले तर त्या विद्यार्थ्यांना यामध्ये रस रस निर्माण होईल, रुची निर्माण होईल आणि जी गणित नावाची गोष्ट त्यांना अवघड वाटते ती गोष्ट त्यांना एकदम सोपी हो सोपी होईल.
हे आहे म भौमितिक आकृत्या. यामध्ये आपण एक मॅग्नेट काढला तर पंचकोन तयार होतो, आणखीन एक काढला तर चौकोन तयार होतो, त्यामध्ये आणखीन एक जर काढला तर त्रिकोण तयार होतो, आणखीन एक काढला तर सरळ रेष तयार होते. या प्रकारे आपण विद्यार्थ्यांना भौमितिक आकृत्यामध्ये रस निर्माण करू शकतो.
My name is Vaishnavi Chandrakant Baviskar from ninth class. My school name is Z P H S International School, Borgavan. मी तुम्हाला प्लास्टिकचं रियूज कसं करायला पाहिजे किंवा प्लास्टिकची रिसायकलबद्दल सांगणार आहे. पहिले तर आपण सर्व कचरा एका जागेवर जमा करायचा असतो. मग तो कचरा एका जागेवर जमा करून तो फॅक्टरीमध्ये नेला जातो. मग फॅक्टरीमध्ये पहिली म्हणजे शॉर्टिंग प्रोसेस होते. त्या प्रोसेसमध्ये त्या प्लास्टिकचे तीन मध्ये तीन पार्ट्समध्ये डिवाईड केलं जातं. फर्स्ट पार्ट म्हणजे वेट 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 ड्राय आणि प्लास्टिक असे तीन पार्ट्स असतात. मग त्याच्यानंतर त्याला श्रेडिंग मशीनमध्ये प्लास्टिकचे बारीक बारीक तुकडे केले जातात. मग त्यानंतर त्याला वॉशिंग मशीनमध्ये म्हणजे इथं प्लास्टिकला धुतलं जातं किंवा स्वच्छ केलं जातं. त्यानंतर ते मेल्टिंग आणि रिकग्नायझेशन या प्रोसेसमध्ये प्लास्टिकला मेल्ट केलं जातं. प्लास्टिक मेल्ट इथे प्लास्टिकला मेल्ट करतात. मग ते या क्वालिटी या प्रोसेसमध्ये येतं. यात आल्यानंतर प्लास्टिकचे मध्ये साचे असतात, जे आपल्याला वस्तू पाहिजे ती क्रिएट होऊन बाहेर येते. जसं की इथे स्केच पेन स्कॅप्स बाहेर आलेलं आहे.
Khan Khan Siraj Khan. My project is uh, ener- hydroelectric energy, जिससे पानी जमा पानी से uh, बिजली तैयार होती है. इंसान जिसकी वजह से टरबाइन घूमता है, उससे बिजली तैयार होती है. जनरेटर में जाकर जमा होती है, उससे बिजली तैयार होती है.
माझे नाव आहे रवळे शुभांगी सोनाजी. मी वर्ग नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, पाथरी. तर मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा घनकचरा निर्माण होत असतो. तर आपण घनकचरा ह्या घनकचऱ्याचे विल्हेवाट कशा प्रकारे लावली पाहिजे या याचा विचार केला व कचऱ्याचा फायदा आपल्याला कशा प्रकारे व्हायला पाहिजे. तर प्लॅस्टिक हे प्लॅस्टिकचा कचरा कुजण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो आणि हे ओला कचरा ओला कचरा विघटनश विघटनशील असतो आणि सुका कचरा अविघटनशील अविघटनशील असतो. तर आपण हा कचरा वेगवेगळा केला पाहिजे व डम्पिंग कचरा डम्पिंग केंद्र यामध्ये सोडला पाहिजे व हे हा कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे व डस्टबिन ही घंटागाडीमध्ये टाकली पाहिजे. घंटागाडी आपल्या गावामध्ये बोलवली पाहिजे.
आमच्या प्रोजेक्टचे नाव ॲटोमॅटिक वॉटरिंग प्लांट आहे, अ, ज्यामध्ये आपण हे सेन्सर वापरून हे सेन्सर वापरून मातीची आर्द्रता पाहू शकतो. अ, ही हे सेन्सर जर आपण कोरड्या मातीमध्ये ठेवलं तर अ, पाणी यायचं अ, सुरू राहतं आणि हे जर माती ओली झाली पूर्ण की पाणी पाणी थांबणार. म्हणजे या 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 सेन्सरमुळं आपण अ, म- पाण्याचं वेस्टेज थांबू शकतो.